उंदरी लागेल केसाच्या, फी दिली का तो पेपराची?
गेली हो मास्तर, सकाळीच ऑनलाईन प्रेग्नेंट केलं नाही का तुम्हाला?
प्रेग्नेंट केलं?
अहो, फोन पे ना प्रेग्नेंट केलं ना.
अरे येड्या, प्रेग्नेंट नाही, पेमेंट राहतं ते. इंग्रज तो सारखे नमुन्यामुळे भारत सोडून गेले.
मास्तर, किती मार्काचा पेपर आहे?
तू टेन्शन न घेऊ, तुला 35च्या वर मार्क पडत नाही.
राहुल, मला पेपर दाखवसो ना. अरे, मी नुसता दिसतो हुशार, पण मला कच ढ येत नाही.
पोराओ, हे पेपर घ्या आणि बिलगाली वालं.
अरे बाप, इतकी इंग्रजी तर माझ्या बापानं पाहिली नसन. सर, याच्यात एक लेटर लिहिलंय, ते कसं लिहायचं?
अरे बेटा, वरती कोपऱ्यात नाव लिहायचं, त्याच्या खाली सब्जेक्ट लिहायचा, मधात टॉपिक लिहायचा आणि शेवटी नाव लिहून सही करायची. सोपं आहे.
Okay sir. मास्तर, या इंग्लिश मध्ये जोड्या कशा लावायच्या?
अरे दलिंद्र्या, तितकं बी येत नाही तुले. मी शिकवा जातो होतो, लक्ष कुठे होतं? चुपचाप पेपर काढा कर.
तुम्हाला नाही येत तर नका सांगू ना. यो मास्तर पूर्वी सगळं सांगतो आणि आपण विचारलं तर रागात बोलतो. One lady going in भोपळा वाल्क भोपळ्या टुन्नुक टुन्नुक. अरे वा राहुल, तुला सगळ्या प्रश्नाची उत्तरं माहिती वाटतं. मला बी दाखव ना यार. अरे येड्या, म्हातारीची गोष्ट लिहू राहिलो मी. चाल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक.